नमस्कार. आताची मोठी बातमी, लोकसभा निवडणूक जसं जसं जवळ येईल तसं तसं कोल्हापूरच्या राजकारणामध्ये एक नवा ट्विस्ट निर्माण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आगामी निवडणुकीसाठी महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबत kolhapur Loksabha मतदारसंघामध्ये उत्सुकता आहे. तसंच महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याबाबतही मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना krishnaraj mahadik यांनी राजकारणामध्ये भविष्यकाळामध्ये येण्याचे जे संकेत आहेत ते संकेत काही दिवसापूर्वी दिलेले होते. जर mahadik साहेबांनी जबाबदारी दिली, mahadik साहेबांनी जर सांगितलं तर राजकारणामध्ये येऊ शकतो, अशा पद्धतीचे जे संकेत आहेत ते krishnaraj mahadik यांनी दिले होते. तसेच पन्हाळा तालुक्यामध्ये जे वृद्ध दाम्पत्य होतं, आजी आजोबा होते, त्यांना एका मुलाने घराबाहेर काढलेलं होतं आणि त्या आजी आजोबांना krishnaraj mahadik यांनी आधार दिला होता, यांनी मदत केलेली होती. तो जो व्हिडिओ आहे त्यांच्या ब्लॉगचा तो प्रचंड व्हायरल झालेला होता. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांच्या सुद्धा भावना होत्या की krishnaraj mahadik, krish mahadik यांनी निवडणुकीला उभं राहावं, राजकारणामध्ये यावं, या पद्धतीच्या भावना कार्यकर्त्यांच्या होत्या. आणि अशातच आता krishnaraj mahadik यांनी एक पोस्ट यूट्यूबला एक पोस्ट टाकलेली आहे. ती पोस्ट आहे की लवकरच फेब्रुवारीमध्ये 25 फेब्रुवारीला एक मी मोठी घोषणा करणार आहे आणि हॅशटॅग दिलेला आहे आता सुट्टी नाही. त्यामुळे नेमकी कोणती घोषणा करणार आहेत krishnaraj mahadik हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आणि त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणामध्ये एक नवा ट्विस्ट जो आहे तो ही पोस्ट चांगली चर्चा या पोस्टची होत आहे. krishnaraj mahadik यांनी ही पोस्ट केलेली आहे, मी 25 फेब्रुवारीला मोठी घोषणा करणार आहे. आणि krishnaraj mahadik यांनी एक फोटोसुद्धा शेअर केलेला आहे. त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार dhananjay mahadik यांच्यासोबतचा तो फोटो आहे. आणि त्यामुळेच नक्कीच उत्सुकता जी आहे ती ताणली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे की Krishnaraj Mahadik यांच्या उमेदवारीची घोषणा कोल्हापूरमधून होते की काय, किंवा Krishnaraj Mahadik स्वतः राजकारणामध्ये उतरतात की काय, या संदर्भात जी उत्सुकता आहे ती उत्सुकता संपूर्ण जिल्ह्यालाच नाही तर या महाराष्ट्र राज्याला महाडिक कुटुंबातली तिसरी पिढी जी आहे ती राजकारणामध्ये येते का, या संदर्भात उत्सुकता जी आहे ती उत्सुकता लागलेली आपल्याला दिसून येत आहे. बघूया, येणारा काळच या संदर्भात सगळ्या गोष्टी ठरवेल. तत्पूर्वी या पोस्टची जिल्ह्यामध्ये चांगली चर्चा रंगलेली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.